25 जानेवारी 2024 ला जिल्हाधिकारी अहमदनगर यांचेकडे श्रीरामपूर नगरपालिका गैरकारभार बाबत कार्यवाही होत नसल्याने स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अमित मुथा यांचा आंदोलनाचा इशारा. श्रीरामपूर नगर परिषद 2012 पासून विविध कामात कररूपी पैशाचा विनियोग नियमानुसार न होता मनमानी पद्धतीने वापरला जातो आहे. बालिका हायस्कूल समोर आयलँड सध्या नियोजित अटलबिहारी वाजपेयी स्मारक 2012 ते 15 अपूर्ण कामाचे संपूर्ण बिल अंदाजे 35 ते 40 लाख रुपये अदा झालेले आहे. आजही आयलँड अपूर्ण आहे. 2015-16 नियोजित जागा ताब्यात नसताना छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अंदाजे 35 लाख रुपये भरून तयार केले, ते आज रोजीपर्यंत ताब्यात घेतले नाहीत. त्याला दरमहा 20,000 भाडं चालू असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा किंमतीपेक्षा जास्त भाडं थकलं आहे. 28 फेब्रुवारी 2019 विशेष सर्वसाधारण सभेत ठराव क्रमांक 133 मुद्दा क्रमांक 5 सण, उत्सव, स्टॉल 6 बाय 8 भाडे दर 1000 रुपये व निवडणूक बूथला 2 दिवस भाडे 500 रुपये हा ठराव पारित झाला. या ठरावाविरोधात 1000 रुपयाऐवजी 200, 500, 750 स्टॉल वसुली केली जात आहे. व निवडणूक 500 रुपयाऐवजी 1000 रुपये वसुली केली जात आहे. मग विशेष सर्वसाधारण सभेत ठरावाला किंमत काय आहे? असा प्रश्न स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अमित मुथा हे करत आहेत. अधिकारी मनमानी कारभार करतात. गेल्या 3 वर्षापासून तक्रार करत आहे. नगर परिषद अंतर्गत चौकशी करावी. संजय शेळके यांचे लेखी म्हणणे नोंदवले पण कार्यवाही होत नव्हती. माननीय जिल्हाधिकारी यांना तक्रार केली. 1 ऑगस्ट 2022 ला कोपरगाव मुख्याधिकारी माननीय गोसावी साहेब अध्यक्ष खाली चौकशी समिती नेमल. त्या चौकशी समितीने संजय शेळके हा लेबर असून 2020 अतिक्रमण विभागात आला असा अहवाल सादर केला. मग मुख्याधिकारी श्रीरामपूर यांनी 2019 संजय शेळके लेखी जबाब का घेतला? असा प्रश्न उपस्थित झाला आहे. विशेष सर्वसाधारण सभा कशासाठी? नगरसेवक ठरावाला काडीमोल किंमत आहे का? सर्व प्रश्नांवर जिल्हाधिकारी 17 फेब्रुवारी 2023 ला 7 दिवसात कार्यवाहीचे आश्वासन दिले. पण 18 डिसेंबर 2023 कार्यवाही झाली नाही. म्हणून उपोषणला पुन्हा 15 दिवसांची लेखी मुदत दिली. पण श्रीरामपूर नगर परिषद भरलेल्या कररूपी पैशाचा मनमानी कारभार पुरावे निशी तक्रार करूनही माननीय जिल्हाधिकारी कार्यवाही करत नाही. या विरोधात देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊनही न्याय मिळत नाही. गैरव्यवहार बोकाळत चालला. अधिकारी एकमेकांना वाचवतात. संविधान शासकीय नियम मोडीत काढून नगर परिषद कामकाज हाकत असून वरिष्ठ अधिकारी सुद्धा झोपेचे सोंग घेतात. त्यांना जाग यावी यासाठी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांनी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
जय श्रीराम. मी अमित अभय मुक्ता, श्रीरामपूर. श्रीरामपूर नगरपालिकेने गैरव्यवहाराबाबत अनेक आंदोलन उपोषणं केले. यावेळी 17/2/2022-23 रोजी माननीय जिल्हा प्रशासक अधिकाऱ्यांनी 7 दिवसाची मुदत दिली होती. त्यानंतर 18/12/2022 रोजी त्यांनी 15 दिवसाची मुदत दिलेली होती. श्रीरामपूर नगरपालिकेने 2012पासूनचे जे गैरव्यवहार आहेत त्याचे वेळोवेळी पुरावे मी जिल्हाधिकारी साहेबांना सादर केले होते. त्याच्यावर कोपरगाव मुख्याधिकारी यांची चौकशी समिती झाली होती. त्याचे सर्व अहवाल जिल्हाधिकारी साहेबांच्या दालनात असून आजपर्यंत मला न्याय मिळालेला नाही आहे. आणि ह्या न्यायाविरुद्ध देशाला 75 वर्ष आले स्वातंत्र्य होऊन, तरी ह्या न्यायासाठी न्याय मिळण्यासाठी मी 3 वर्षापासून झगडत आहे. श्रीरामपूर नगरपालिकेने जो 133 क्रमांकाचा ठराव केला होता 2019 साली विशेष सर्वसाधारण सभेत, त्याविरोधात जाऊन स्टॉल गैरव्यवहार आणि निवडणूक बूथचे पैसे गोळा केले गेले. त्या ठरावात 500 रुपये हे बूथचे होते, त्याच्यात 1000 रुपये घेतले गेले आणि बूथचे 200-500 रुपयांनी वसूल केले गेले. याबाबत चौकशी समिती होऊनही काय झाले नाही. श्रीरामपूर नगरपालिकेकडे 2015 साली नियोजित जागा ताब्यात नसताना सुद्धा शिवाजी महाराजांचे पुतळे बांधले, त्याला 20,000 रुपये भाडं चालू आहे आणि ते भाड्यापोटी आज 17 ते 18 लाख रुपये म्हणजे आंबेडकरांच्या पुतळ्याचे एवढे जास्त भाडे तयार झालेले. आणि अटल बिहारी आयलँड म्हणजे जिथं 2012-15 साली जवळजवळ 35 लाख रुपये अदा करूनही ते आयलँड तयार नाही. म्हणजे आम्ही जे कर रुपयात जे पैसे भरतो आहे नगरपालिकेला, ते सगळे नगरपालिकेत अंधाधुंदी कारभार चालू आहे. या अंधाधुंदी कारभाराविरुद्ध आम्ही वेळोवेळी उपोषणं केले, आंदोलन केले, त्याची दखल घेतली जात नाही. वरिष्ठ पातळीवर सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. या विरोधात मी आज आमरण उपोषण करत आहे. जय श्रीराम. जय श्रीराम. मी अमित अभय मुक्ता, श्रीरामपूर, स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठान. मी आज जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे आमरण उपोषणाला बसलेलो असून मी वेळोवेळी श्रीरामपूर नगरपालिकेने केलेल्या गैरव्यवहाराबद्दल अनेक वेळा उपोषण करून मला फक्त आश्वासन दिले. त्या व्यतिरिक्त काय झालं नाही. श्रीरामपूर नगरपालिकेने 2012 साली बालिका हायस्कूलजवळ जे आयलँड बांधलं, त्या आयलँडची पूर्ण रक्कम अदा झाली असून ते बांधकाम आजपर्यंत अपूर्ण आहे. त्यानंतर 2015 साली नियोजित जागा ताब्यात नसताना छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा 35 लाख रुपये अदा करून आजही तो ताब्यात घेतलेला नाही आहे आणि त्याचं भाडं जवळजवळ 17 ते 18 लाख रुपये थकलेलं आहे. त्यानंतर श्रीरामपूर नगरपालिकेने 28/2/2023 रोजी हे 2019 रोजी विशेष सर्वसाधारण सभेत 133 क्रमांकाचा ठराव केला. त्यात 8 बाय 6चे स्टॉलसाठी 1000 रुपये दर निश्चित केले होते आणि निवडणूक बूथसाठी 500 रुपये दर निश्चित केलेले होते. पण यातील कर्मचाऱ्यांनी या विरोधात जाऊन 1000 रुपयाऐवजी 200, 300, 500 रुपये असे गोळा केले आणि बूथसाठी 500 रुपये होते तर जास्तीचे 1000 रुपये गोळा केले. या विरोधात अनेक वेळेस मी उपोषण केले. त्यामुळे चौकशी समितीची नियुक्ती झाली ती कोपरगाव गोसावी साहेबांचे. त्याचा सगळा डाटा जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे आलेला आहे. 2-3 महिने झाले, त्याच्यावर अंतिम निर्णय होत नाही आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले, पण न्यायासाठी आणि गैरकारभाराविरुद्ध मला वेळोवेळी उपोषण करावे लागतात आहे. आणि श्रीरामपूर नगरपालिकेचे मुख्याध्यापक कोर्टासमोरचं अतिक्रमण आणि जैन स्थानकाचं अनधिकृत बांधकाम हे सुद्धा गेल्या 3 वर्षापासून काढत नाही आहे. म्हणजे आम्ही जे कर रूपात पैसे भरतोय आणि त्या रूपात आम्हाला या शासनाकडनं काही मिळत नाही आणि आमचे कररूपी पैसे हे अपूर्ण कामासाठी अदा केले जातात. या विरोधात सगळे पुरावे निश्चित दाखले देऊन सुद्धा 3 वर्ष झाले कारवाई होत नाही. उपोषण केले का 7 दिवसाची मुदत, 5 दिवसाची मुदत. मग ह्या प्रजासत्ताक दिनी आदल्या दिवशी आज मी उपोषण करतोय, आज तरी मला न्याय मिळेल अशी मी ह्या प्रशासनाकडनं आणि शासनाकडनं अपेक्षा धरतो. जय श्रीराम.
येस. दाबायचं नाही काही आता.
कट करा.